शेकापला मोठा धक्का, जे.एम. म्हात्रे यांचा समर्थकांसह या 7 मे रोजी भाजपात पक्षप्रवेश. जे.एम. म्हात्रे व असंख्य समर्थकांचा पनवेल गव्हाणमध्ये 7 मे रोजी भव्य पक्षप्रवेश. स्वर्गीय जनार्दन भगत साहेबांच्या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये करणार भाजपात पक्षप्रवेश. पनवेल, उरण व खालापूर विभागातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पनवेलमधील कार्यालयात घेतली असता सर्व एकमुखाने मुख्य प्रवाहात सामील होण्याचा आग्रह धरल्यानं व या संदर्भात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्याशी चर्चा केल्यावरच भाजपमध्ये प्रवेश करण्याचा आम्ही निश्चित केला असून येत्या 7 मे रोजी स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आमच्या सर्व समर्थकांसह भाजपमध्ये जाहीर प्रवेश करत असल्याची घोषणा माजी नगराध्यक्ष जे.एम. म्हात्रे यांनी सोमवारी सायंकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. विधानसभा निवडणुकीनंतर शेकाप पक्षाच्या आडमुठे धोरणावर पक्षाचे ज्येष्ठ नेते व आर्थिक बाजू भक्कमपणे सांभाळणारे उद्योजक जे.एम. म्हात्रे उर्फ भाऊ यांनी सोमवारी तातडीने बोलावलेल्या समर्थक कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर असंख्य समर्थकांनी पुढील राजकारणात मुख्य प्रवाहासोबत जाण्याचा मनोदय व्यक्त केला. पर्यायानं भाजपमध्येच जावं असा आग्रह सर्व समर्थकांनी केल्यामुळे अखेर जे.एम. म्हात्रे यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्याशी चर्चा केल्यानंतर भाजप प्रवेशाची तारीख व वेळ जे.एम. म्हात्रे यांनी जाहीर केली. गेले काही दिवस शेतकरी कामगार पक्षाच्या ध्येय धोरणावर जे.एम. म्हात्रे यांनी नाराजी व्यक्त केली. आपल्याला अपेक्षित असलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरं मिळत नसल्यामुळं महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय गेल्या आठवड्यात त्यांनी घेतला होता. रविवारी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी आपण अजूनही शेकापमध्ये असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर सोमवारी तातडीने आपल्या समर्थकांची बैठक पनवेल येथील गुरुशरणम कार्यालयात बोलावली. या बैठकीला शेकापचे अनेक मान्यवर आणि पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावलेली होती. यावेळी सुद्धा जे.एम. म्हात्रे यांनी आपली भूमिका जाहीर करून उपस्थितांकडून त्यांची मतं जाणून घेतली असता त्यांनी सुद्धा भाजपमध्ये जाण्यास समर्थन दिल्यानं आज आम्ही भाजपात जात असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस गणेश कडू, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, कार्यालयीन चिटणीस जितेंद्र म्हात्रे, माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ, माजी नगरसेवक सुनील बहिरा, रवींद्र भगत, प्रीती जॉर्ज म्हात्रे, पुष्पलता मडवी, सारिका म्हात्रे, सुरेखा मोहोकर, उद्योगपती हरिश्चंद्र सिंग सग्गू, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, विलास मोहोकर, युवा नेते जॉर्ज LT Patil यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना जे.एम. म्हात्रे यांनी सांगितले की माझ्यासोबत प्रवेश करणाऱ्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना भाजपमध्ये योग्य तो न्याय व मानसन्मान मिळेल अशी ग्वाही जे.एम. म्हात्रे यांनी दिली. तर प्रीतम म्हात्रे म्हणाले की नागरी प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही आग्रही होतो, आता सुद्धा पाठपुरावा करून हे प्रश्न सोडवू व कोणत्याही अपेक्षेनं व पदाच्या लालसेनं आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत नसल्याचं सांगितलं. तसेच गणेश कडू यांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त करत असताना शेकाप सोडताना मनाला वेदना होत असल्याची भावना व्यक्त केली.
कशावर
या सर्व भूमिका आपण पार पाडताना काही जयंत पाटील
नाही उलट ही चर्चाच तिथून सन्माननीय जयंत पाटील साहेब यांची सीट जेव्हा विधान परिषदेची जेव्हा शिवसेनेचे उमेदवार देऊन जी बिनविरोध होणारी निवडणूक आहे ती जिथे निवडणूक लागली तिथेच तो विषय आलाय. हे मला वाटतं सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी देखील सांगितलं असेल. त्यावेळी तर कुठलं इलेक्शन पण नव्हते, चर्चा पण नव्हती, काहीच नव्हतं. त्याच्यामुळे तिथूनच ही उतरती काळ लागलेली. आणि मग तिथून मग नंतर शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते, त्यांच्या अगेन्स्ट फॉर्म भरणं. मग जिथे आता मला सांगितलं की आता बघितलं कोणीतरी मुलाखत दिली की जे.एम. म्हात्रेंनी म्हणजे यांनीच फॉर्म उरणला भरून असं केलं, असं नाहीये. मग एबी फॉर्म नसताना हा अपक्ष असतो तर मग बोलायला मला होतं की बाबा अपक्ष भरलाय त्याच्यात, हे तर एबी फॉर्मवर भरलेले आहेत. आणि जिथल्या सीट सोडल्या तुम्हाला सांगतो, मला वाटतं काँग्रेसचे सुदाम पाटील बोलले का. आता तुम्हाला सांगतो की ही जर असं बोलत असतील तर मला त्यांना देखील एक प्रश्न आहे की 2017ला खारघरमध्ये जेव्हा अजित अडसूळांची सीट उभी होती त्यावेळी देखील महाविकास आघाडीत होतो आणि त्यांनी त्यावेळी काँग्रेसची सीट उभी केली होती, त्यांनी 250च्या आसपास मतं मिळवली होती आणि अजित अडसूळांची सीट फक्त 5 मतांनी गेली. मग आम्ही तेव्हा कुठे पत्रकार परिषद घेऊन बोललो का की असं आहे? कुठे कुठे आता मैत्रीपूर्वक लढत होते, सगळीकडेच होतं, हे काय इथेच होतं किंवा असं नाही. परंतु त्याच्यात पण ज्या सीट सुटल्या त्या सीट मागे तरी महाविकास आघाडीचा धर्म पाळलाय का, तर तो नाही उत्तर आहे त्याच्यावर.
आता पत्रकारांचा विश्वास कसा राहील? सक्षम विरोधी पक्ष.
हे तुम्ही आता प्रश्न जसं मी टॅक्स संदर्भात सांगितलं, ज्या भूमिका आहे किंवा भाऊ ज्या आता वरच्या प्रक्रियेत भाऊ एंट्री करणार, म्हणजे जसे रामशेठ बसतात त्यांच्या इथे भाऊ जाऊन बसून तर ते लोक ठरवतील. आणि आता तुम्ही गेल्या 1.5 महिन्यापूर्वी जे गव्हाणला तोडक कारवाई झाली त्याच्यात मी आणि स्वतः रामशेठ ठाकूर साहेब सुद्धा होते, ते तुम्ही स्वतः बघितले, पत्रकार बंधू होते. त्याच्यामुळे ही तोडक कारवाई किंवा अन्याय होताना नागरिकांवर ही मंडळी कधीच बघत नाही. हे तर तुम्ही आता 1.5 महिन्यापूर्वी बघितलं तेव्हा तरी चर्चा पण नव्हती, त्याच्यामुळे तुमच्या समोरच त्याचं उदाहरण आहे असं मला.
प्रीतम म्हात्रे साहेबांचे पुढचे प्रश्न कुठले असतील नागरिकांच्या निष्ठावंत वर्ष आपण या कार्यकर्ते?
याला एकच उदाहरण आहे, मी आमची पण चौथी पिढी चालू आहे. आता विषय एकच आहे की माझा पण निसटता पराभव झाला, त्याच्यामुळे निष्ठावंत काय असतं हे तुम्ही बघितलं, असं नाही की त्याच्यात काही दिसलं नाही. आणि तुम्ही एवढ्या याच्यात बघितलं, मी विरोधी पक्षनेता असताना देखील जी कामं करायची ती किती निष्ठेने केले, किती गालबोट लागले, कुठे विरोध नाही केलाय, कुठे केलाय, तुम्ही बघताय. त्याच्यामुळे मला वाटतं याच्यापेक्षा अजून वेगळं काय सांगायला पाहिजे.
पाठवू.
पनवेलकरांचा, उरणकरांचा, खालापूरकरांचा हे विश्वास जिंकायला ही लोक आता काय म्हणजे असं नाहीये की प्रीतम म्हात्रे आला म्हणून इथे काम करणाऱ्याला प्राधान्य देतो. आणि आम्ही तेच मगाशी सांगितलं, चळवळीतलं काम करणं हे काय आमच्या हातून सुटणार नाहीये. आम्हाला काय मग कुठलं काम करताना पक्षाचं लेवल असं पण नाहीये, पण ते आता ऑटोमॅटिक आता ह्या वजनात आम्ही चाललोय, त्या वजनाने काम देखील होईल, हे देखील साधी गोष्ट आहे.
आपणा सर्व पत्रकार बंधू आणि भगिनीचं स्वागत करतो आणि आज ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे, आमच्या कार्यकर्त्यांची पक्ष कार्यालयात बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमुखाने प्रत्येक गोष्टीला उत्तर देत दोन तीन लोकांचा सुद्धा त्याच्यात यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे 99% लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपी मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणं होत गेला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा फार महत्वाचा वाटा असतो. एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो, त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बीजेपी मध्ये आपण जाऊया. जे.एम. म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपी मध्ये जाण्याचा सल्ला बोलला तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकते, त्यांचा विचार सुद्धा महत्वाचा असतो. परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या 29 तारखेला मी एक बैठक घेतली होती आपली पार्टीची तिन्ही तालुक्याच्या. त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिकी असतो, मला 2 तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होते. पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठने फोन केला, अरे जे.एम. तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास, मग यायचा आला तर आपल्या बीजेपी मध्ये या. तुम्ही सांगितलं रामशेठ मला कार्यकर्त्यांची चर्चा करावी लागेल, का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी 1 वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपणा सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत. आता या अशा परिस्थितीत तो पक्ष प्रवेश कुठं करायचा, ती जागा रामशेठनी विचारलं मला, आपण ही कुठं घ्यायचा पक्ष प्रवेश? तर मी सांगितलं, तुम्ही मला जी सांगाल ती जागा, सांगाल ती तारीख. आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं 7 तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत, माझे तसे पुरुष म्हणजे भगत साहेब, तात्या, दिबा पाटील, विवेक पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी पुरुष आहेत. आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्षप्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा एक पक्ष शेका पक्ष सोडून पहिल्यांदाच बीजेपी मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणारे आम्हाला जे गुण धडे गुणवले घडवले, त्यांच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्षप्रवेश होतो, याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच नाही. पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेच, मग कोणी कुठल्या पक्षात जावं, काय करावं, त्या पद्धतीने ते होत असतो. तर ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय का मी आजपासून बीजेपी मध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर ते पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो, पण आजपासून मी बीजेपी मध्ये.